Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
अल्पवयीन मुलीशी प्रेमसंबंध असताना दुसऱ्या मुलीशी लग्नाची तयारी त्याने केली. त्यातून झालेल्या वादातून त्याने अल्पवयीन मुलीचा खून केला. त्यानंतर मित्राच्या मदतीने मृतदेह पोत्यात भरून दिवे घाटात टाकून दिला. त्यानंतर काहीही झाले नाही असे भासवत त्याने दुसऱ्या मुलीशी विवाह केला. मुलीच्या नातेवाईकांनी तिच्या हरवल्याची तक्रार दिली होती. तिचा मृतदेह दिवे घाटात सापडला. त्यानंतर पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला. बेपत्ता मुलीच्या खुनाचा गुन्हा तब्बल छप्पन्न दिवसांनी उघडकीस आला. लोणीकंद पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. बालाजी हिंगे आणि त्याचा मित्र सचिन रणपिसे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बालाजीचे एका सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीशी प्रेमसंबंध होते. तरीही तो दुसऱ्या मुलीशी विवाह करण्याच्या तयारीत होता. सुमारे दोन महिन्यांपूर्वी बालाजी आणि ही मुलगी एकत्र बाहेर गेले होते. त्यावेळी त्यांच्यात वाद झाला, तेव्हा त्याने तिचा खून केला. इकडे मुलगी बेपत्ता झाल्याने तिच्या कुटुंबियांनी दोन नोव्हेंबर रोजी हरवल्याची तक्रार लोणीकंद पोलीस ठाण्यात दिली. तिचा शोध घेतला जात होता, परंतु तिचा तपास लागत नव्हता. त्यानंतर छप्पन्न दिवसांनी तिचा मृतदेह दिवे घाटात टाकल्याचा पोलिसांना सुगावा लागला. अठ्ठावीस डिसेंबर रोजी तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. लोणीकंद पोलिसांनी या खुनाबद्दल दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यात त्यांनी खुनाची कबुली दिली. मुलीचा खून केल्यानंतर त्यांनी तिचा मृतदेह दोन दिवस एका वाहनात ठेवला. त्यानंतर दोघे आरोपी मृतदेह घेऊन दिवे घाटात गेले आणि त्यांनी एका ठिकाणी मृतदेह पोत्यात टाकून तो घाटात फेकून दिला. बालाजी याने या मुलीचा खून करून मृतदेहाची विल्हेवाट लावल्यानंतर काहीच झाले नाही अशी त्याची वागणूक होती. त्यानंतर त्याने ठरल्याप्रमाणे पंधरा दिवसात दुसऱ्या मुलीशी विवाह केला. त्यावेळी नवरदेव असलेल्या बालाजीने एका मुलीचा खून केला आहे याची कोणालाच कल्पना नव्हती.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.